नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
केंद्र सरकारने अखेर आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली असून त्यामुळे एक कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चेत असलेला हा मुद्दा मोदी सरकारने मंजूर करून कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. आयोगाच्या स्थापनेनंतरचा अहवाल दोन हजार सव्वीसपर्यंत सादर होणार असून त्यानंतर नवीन वेतन रचना ही लागू होईल. आठवा वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. त्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होऊन जीवनमान उंचावेल. दोन हजार सव्वीसपासून लागू होणाऱ्या या सुधारणा देशातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक स्थैर्याचे नवे दार उघडतील. सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन सुधारणा करण्यासाठी दर दहा वर्षांनी वेतन आयोग हा स्थापन केला जातो. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू करण्यात आला होता, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी सुधारणा झाली होती. त्याची मुदत दोन हजार सव्वीसमध्ये संपत असल्याने आठव्या वेतन व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.